प्रसारित करत आहोत कार्यक्रम सहकाराच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्हयाची प्रगती. डॉक्टर प्रसाद देवधर, भगीरथ ग्रामविकास प्रतिष्ठान यांची श्रीपाद कहाळेकर यांनी घेतलेली मुलाखत.
एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, या उक्तीप्रमाणे सहकारी तत्वावर ग्रामीण विकासाचं ध्येय गाठण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणारी अशी भगीरथ ग्रामविकास प्रतिष्ठान ही संस्था. या संस्थेचे डॉक्टर प्रसाद देवधर आज आपल्याबरोबर आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सहकाराच्या माध्यमातून सहकाराच्या तत्वावर चालणाऱ्या काही विविध उपक्रमांना या संस्थेच्या माध्यमातून सातत्यानं मदतीचा हात पुढं केलेला आहे आणि त्यामुळं आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला सहकार वाढताना दिसतोय. पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर या सहकाराचं प्रमाण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निश्चितपणे कमी जरी असलं तरी या माध्यमातून होणारी प्रगती ही पुढच्या काही काळामध्ये यशस्वीरित्या आपण पाहू शकतो असा विश्वास या संस्थेला आहे. आज डॉक्टर आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याकडूनच या विविध उपक्रमांची माहिती करून घेऊया. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
मला एक सांगा की सहकाराचा जो विकास आहे तो आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कमी प्रमाणामध्ये, याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल?
नाही, कमी प्रमाणात आहे, पण जे रोपटं छोटं जरी असलं तरी रोपटं दमदार आहे. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला गावागावात फिरताना एक जाणवतंय की पुढच्या वीस पंचवीस वर्षामध्ये ह्या छोट्या वृक्षाचा चांगला वटवृक्ष होईल. कारण तरुण पिढी ह्याच्यामध्ये येते, त्यांच्या रोजगाराच्या समस्या ज्या होत्या त्या सुटतायत. आणि ज्याच्यामुळे कोकणी मनुष्य मुंबईकडे जात होता तो रोजगाराचा मुद्दा होता. म्हणजे त्याला काही हौस नव्हती कोकण सोडून मुंबईमध्ये जायची. त्याच्यामुळे त्याचा रोजगार निर्मिती जर झाली तो कोकणात थांबेल. आणि त्याची छोटी छोटी पदचिन्ह मला अनेक गावामध्ये दिसत आहेत कोकणामध्ये.
मग आता ग्रामीण विकासाचा जेव्हा आपण विचार करत असताना संस्थेनं नेमक्या कुठल्या गोष्टींचा विचार केला आणि त्या दृष्टीनं वाटचालीला सुरुवात केली?
नाही, माझ्या एक गोष्ट लक्षात आली होती, लोकांना दिशा द्यायची गरज असते. लोकांमध्ये चालण्याचं बळ असतं, महत्वाकांक्षा असते, पण कोणीतरी व्यक्तीने, कोणीतरी समुदायाने पुढच्या पंचवीस वर्षाचा आढावा घेऊन नक्की काय केलं पाहिजे. म्हणजे जसं आम्हाला मुळाक्षरं सगळी येत होती, पण पहिल्यांदा कोणीतरी आम्हाला अ शिकवलं, कोणीतरी स्र शिक शिकवला, तसा एका अर्थाने परस्पर सहकार्याचा श्री गणेशा हा बुद्धिवंत लोकांनी जर केला तर कष्टकरी माणसाला ते मार्गक्रमण करणं खूप सोयीचं पडतं. कारण कोणीतरी बुद्धीने त्याचा निस्वार्थ पद्धतीने विचार केलाय. आणि कोकणी मनुष्याला असा विश्वास जर एकदा आपण देऊ शकलो तर कोकणी मनुष्य सोबत येतो, त्याच्यात काही अडचण असेल असं मला वाटत नव्हतं.
मग या दृष्टीनं सुरुवातीला दुग्ध व्यवसायामध्ये वाढ व्हावी, कारण पूर्वीचा जर विचार केला तर दुधासाठी कोल्हापूर जिल्ह्यावर संपूर्ण कोकणाला अवलंबून राहावं लागत होतं. मात्र आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दुग्ध व्यवसायाच्या बाबतीमध्ये तुम्ही नेमकं सहकाराच्या माध्यमातून कशी सुरुवात केली आणि काय सध्याची स्थिती आहे?
बेसिकली ह्या सगळ्यामध्ये गोकुळ आणि सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेचा रोल खूप महत्त्वाचा आहे. गोकुळने नऊ वर्षापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दूध संकलनाला सुरुवात केली तेव्हा अडीचशे तीनशे लिटर एवढंच फक्त दूध होतं आणि कालचं दूध संकलन तेवीस हजार लिटर आहे. त्याच्या नऊ वर्षामध्ये काही हजार लिटरपासून तेवीस हजार लिटरचा टप्पा सिंधुदुर्ग जिल्ह्याने पार पाडला. आतापर्यंत एकशे पस्तीस कोटी रुपयाचं दुधातनं पैसे सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळाले आहेत आणि बावीस हजार लिटर दूध हा एक छोटा टप्पा आहे. आम्ही आता संकल्प केलाय की दरवर्षी पंचवीस हजार लिटर दूध वाढवत वाढवत पाच वर्षानंतर एक लाख लिटर दुधाचा टप्पा जेव्हा आम्ही पुरा करू तेव्हा मला असं वाटतं कोकणामध्ये जो पाऊस पडतोय त्याचं रूपांतर पैशामध्ये होईल.
एखाद्या गावाचं असं उदाहरण तुम्हाला सांगता येईल का की ज्यामध्ये संस्थेच्या माध्यमातून ही प्रगती व्यवस्थितरित्या झाली?
मला निवजे गाव आवडतं आणि आठवतं पण, कारण भगीरथ त्या गावामध्ये साधारण सहा वर्षापूर्वी गेलं. त्या गावामध्ये हत्ती खूप मोठ्या प्रमाणात आले होते दोडा मार्गातनं आणि सगळ्यात जास्त हत्ती ह्या गावामध्ये थांबले. नंतर त्यांची हिंसकताही वाढली. दोन लोकांचा मृत्यू त्या हत्तीच्या आघातामुळे झाला. त्या मला सहज असं वाटलं, हत्ती आठ दिवस एखाद्या गावात राहतो याचा अर्थ काय, तर तेवढं गावामधलं नैसर्गिक साधन संपत्ती समृद्ध आहे. त्याच्या ह्या समृद्धीचं रूपांतर जोपर्यंत आपण पैशामध्ये करत नाही तोपर्यंत त्या समृद्धीला अर्थ नसतो. आणि दूध हे एका अर्थाने संपत्तीचं रूपांतर पैशामध्ये करतं. म्हणजे मी दहा लिटर दूध तयार केलं याचा अर्थ काय, तर मी दोन बेरोजगारांना काम दिलं. त्याच्या आम्ही गावासमोर हा विषय मांडला. बायोगॅसपासून कामाला सुरुवात झाली. त्या गावात आपण जवळजवळ एकशे चाळीस बायोगॅस केले. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेने कर्ज दिली आणि बायोगॅस केल्यामुळे जेवण करायचा वेळ वाचलाय, त्यांना आम्ही प्रेशर कुकर दिले. आणि मग आपण अजून काही करूया का, तर मग सगळ्यात शेवटी प्रश्न येतो की रोज कुठची गोष्ट मला लागते की जी माझ्या जिल्ह्याचीच गरज आहे. आणि आमच्या जिल्ह्यामध्ये रोज एक लाख लिटर दूध पश्चिम महाराष्ट्रातनं येतं. त्याच्यामुळे जर एक लाख लिटर दूध बाहेरचं आम्ही जर विकत घेतो तर आम्ही का तयार करू शकू नये, अशा त्या विचाराला सुरुवात झाली. आणि निवजे गावाने गेल्या वर्षभरामध्ये, गेल्या पाच सहा वर्षाचा जो मी तुम्हाला आलेख सांगतोय, दीड पावणे दोन कोटी रुपये त्या गावामध्ये दुधातनं आले. त्याच्या निवज्याची एक स्टोरी सुरू झाली. आणि जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये गावांच्या चर्चा होतात, राळेगणसिद्धीची चर्चा होते, हिवरेबाजारची चर्चा होते, तसं निवजे हे एका अर्थाने दुर्गम गाव सह्याद्रीतलं चर्चेमध्ये आलं. आणि मग प्रशासनाच्या त्या गावाला व्हिजिट झाल्या, अनेक मंत्री लोकांनी त्या गावाला भेट दिली आणि लोकांच्या लक्षात आलं की लोकांनी एखादी गोष्ट ठरवली आणि त्याला जर शासकीय आणि स्वयंसेवी संस्थेने पाठिंबा दिला तर अनेक न सुटणारी कोडी सुटतात आणि ती कोडी सुटायला लागली.
म्हणजे गाव करेल तो राव काय करेल असं म्हणतात, ते निवजे गावाने दाखवून दिलं. सगळे शेतकरी एकत्रित आले, दुग्ध व्यवसायाला सुरुवात केली आणि आज दोन कोटी रुपयापर्यंत त्यांचं उत्पन्न तिथे वाढलं. पण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जर विचार केला तर इतर गावामध्ये या सहकारी तत्वावरची दूध संस्था असतील किंवा दुग्ध व्यवसाय असेल तो वाढीस लागण्यासाठी म्हणून काय प्रयत्न झाले?
नाही, आत्ताच्या घटकेला एकूण एकशे सोळा दूध संस्था सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दूध संकलनाचं काम करतायत. आम्ही जिल्हा बँक आणि भगीरथ म्हणून ह्या सगळ्याची एक वर्गवारी केली आणि ह्याच्यातल्या सोळा संस्था अशा निवडल्या की जिथलं दूध संकलन पाचशे लिटरच्या वर आहे. म्हणजे आपण जसं काही मुलांना स्कॉलरशिपला बसवतो तशा ह्या एकशे सोळा संस्थांचं आपण एक मूल्यांकन केलं. त्याच्यातल्या सोळा संस्था आपण प्राथमिक टप्प्यामध्ये निवडल्या आणि त्यांना आम्ही असं म्हटलं की जिल्हा बँक तुम्हाला सुलभ रीतीने कर्ज पुरवठा करेल, तुम्ही परराज्यातली जाऊन म्हैस घेऊन या. आणि हरियाणातनं मुऱ्हा म्हशी आणण्याची एक सिस्टीम विकसित झाली आणि आत्तापर्यंत साधारण सात कोटी रुपयाची कर्ज सिंधुदुर्ग जिल्हा बँकेतनं मंजूर झालेली आहे. त्याच्यापैकी साडेतीनशे जनावरं आपल्या जिल्ह्यामध्ये येतील आणि या वर्ष अखेर एक हजार मुऱ्हा जातीच्या म्हशी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतील.
म्हणजे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या दृष्टीनं पुढं आली आणि त्यांनी मदतीचा हात दिला. एकीकडे दुग्ध व्यवसाय वाढीला लागला आणि त्याचबरोबर लोकांना एक उत्पन्नाचं साधन या ठिकाणी मिळायला सुरुवात झाली. या गावामध्ये प्रत्येक व्यक्तीचं उत्पन्न या माध्यमातून कसं वाढलं काही सांगाल?
हो, साधारण आत्ता कालच मला कोकरे नावाचा एक शेतकरी भेटला होता, गोठोस नावाच्या गावातला तरुण शेतकरी आहे, श्रीकृष्ण कोकरे. त्याने गेल्या वर्षी तीन लाखाचं दूध विकलंय. मी तीन लाखाचं दूध जेव्हा तो विकतो तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर ती श्रीमंती दिसते आणि तीन लाखाच्या दुधाचं विक्रीतनं त्याला चांगला फायदा मिळालाय. त्याला मागच्या महिन्यामध्ये जो बोनस मिळाला, त्या गावात बोनस वाटपाच्या कार्यक्रमाला मी गेलो होतो आणि एकूण दोन लाखाचा बोनस त्या शेतकऱ्यांना गोकुळच्या माध्यमातून मिळाला. त्याच्या ह्या कोकरेसारखे अनेक शेतकरी किंवा समीर पेळपकर, मी तुम्हाला जो म्हटलं बांद्याचा शेतकरी, त्याच्याकडे सहिवाल जातीची गाय आहे आणि त्याची गाय त्याला अठरा लिटर दूध देते आणि सहिवालला फॅट एस एन एफ चांगलं लागतं. त्याच्यामुळे असे गावागावामध्ये समीर पेळपकर, कोकरे आता तयार होत आहेत. प्रमाण कमी आहे पण भविष्यामध्ये हे प्रमाण आत्ता जे चार पाच टक्के आहे, आमचं म्हणणं आहे की हे पंचवीस तीस टक्क्यापर्यंत जाईल. आणि एक
पण एकीकडे दूध उत्पादन वाढलं तर विक्रीच्या समस्या जाणवणार नाही?
हे बेसिकली गोकुळ सोबत असल्यामुळे हे संयुक्त प्रयत्न आहेत, एकट्याचा प्रयत्न नाही आहे. आणि सामाजिक परिवर्तन हे एकटी संस्था किंवा एकटी व्यक्ती करूही शकत नाही. त्याच्या त्याच्यातला एक लसावी काढावा लागतो. त्याच्यामुळे गोकुळबरोबर सामंजस्य करार झालाय, ते आम्हाला सर्व प्रकारच्या सुविधा देतात आहे. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचं लोन आहे आणि भगीरथ ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जो थिंक टँकचा प्रकार जो असतो त्या प्रक्रियेमध्ये आहे. त्याच्या विक्री व्यवस्थेची जबाबदारी गोकुळकडे आहे. तरी पण काही शेतकऱ्यांनी रिटेललाही विक्री सुरू केली. कुडाळसारखं शहर आहे, सावंतवाडीसारखं शहर आहे, तिथे काही संस्थांनी आता स्वतःची रिटेल शॉप सुरू केले. कारण शहरातले एक महिला वर्ग असा आहे, तिला पाश्चराइज दूध नको आहे, तिला डायरेक्ट शेतकऱ्याकडनं दूध हवं आहे. आणि व्यवस्था म्हणूनही जरी आपण बघितलं तरी तो ताण कमी होतो ना सगळ्या व्यवस्थेवरचा. आणि त्या महिलेला जर चांगलं दूध मिळालं तर तिला पनीर विकत आणायला नको, श्रीखंड विकत आणायला नको. पूर्वीच्या काळी घरामध्ये ह्या सगळ्याच गोष्टी व्हायच्या आणि मार्केट जसं वाढायला लागलं तसं सगळंच विकत मिळायला लागलं. त्याच्यामुळे एक वर्ग असा आहे की ज्याला होल मिल्कची गरज आहे आणि त्या सगळ्या प्रकारे ती करू शकते. त्याच्यामुळे एक शहर आणि त्याच्या आजूबाजूच्या दहा गावांचं संघटन जर आपण उभे करू शकलो आणि त्या दहा गावांची विक्री केंद्र शहरामध्ये, तर मला असं वाटतं ग्राहक आणि विक्रेता याच्यामधली गॅप कमी होईल, प्रॉफिटही शेअरिंग चांगल्या प्रकारे होईल. तेही प्रयत्न सुरू आहेत.
म्हणजे हे सहकारी तत्वावर यशस्वीरित्या सध्या सुरुवात झालेली आहे. दुसरा जो प्रश्न आहे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या जमिनीच्या बाबतीमध्ये, पाण्याचा प्रश्न हा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन महिन्यामध्ये तर खरोखर आपल्याकडं पाण्याची खूप कमतरता जाणवते आणि या दृष्टीनं शेतकऱ्यांनी पिकाचं नियोजनसुद्धा आपलं बदललेलं आपण बघत होतो. परंतु सहकारी तत्वावर पाणी पुरवठा संस्था सुरू झाल्या, त्याच्याबद्दल काही सांगाल?
नाही, मला एका गावाचं तुम्हाला उदाहरण सांगायचं आहे. चिंदर नावाचं गाव आहे मालवण तालुक्यातलं. नाथपंथी गोसावी समाजाची तिथे सामूहिक जमीन होती आणि त्यांनी त्या गावामध्ये शेततळी केली. त्यांच्या विहिरीचं पाणी त्यांना पुरत नव्हतं. मग भगीरथने त्यांना सल्ला दिला की तुम्ही शेततळी करा, सी सी टी करा. आणि ह्या दोन्ही गोष्टी त्यांनी समूहाने त्या समूह शेतीमध्ये केल्या. एक हजार काजूची लागवड त्यांनी आत्ता केली आहे, त्याची मरम्मत चांगली केली आहे. बोरवेलचं पाणी वापरून ते त्याच्यावर ठिबक सिंचन चालवत आहेत आणि त्यांच्या लक्षात आलं की त्यांना पाणी पुरायला लागलं. म्हणजे पुढच्या वर्षी त्यांच्या काजूच्या उत्पन्नाला सुरुवात होईल. अशाच प्रकारचा प्रयोग आपण कुणकवण नावाच्या गावामध्ये केला देवगडमध्ये, जिथे कुर्ली सातर्डीच्या धरणावर एक पाणी वापर संस्था आपण केली आणि ते लोक पंचवीस तीस एकर यावर्षी भाजीपाला करतील. जितेंद्र राणे म्हणून तिथला शेतकरी आहे, त्यांनी गेल्या वर्षी पन्नास टन कलिंगणाचं उत्पादन तिथे केलं होतं. यावर्षी त्याने मिरची लावली. त्याच्यामुळे हे छोटे छोटे लुकलुकणारे कालवे आहेत ना, ते भविष्यामध्ये काजवे अधिक गतिमान होतील, प्रकाशमान होतील अशी मला आशा आहे.
एकीकडे पारंपरिक पीक पद्धतीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातला शेतकरी अडकलेला होता, परंतु वेगळ्या पीक पद्धतीकडं वळवण्याचं काम हे आपल्या संस्थेमार्फत केलं गेलं आणि या दृष्टीनं हळदीच्या बियाणाच्या बाबतीमध्ये प्रयोग झाला. त्या प्रयोगाबद्दल काही सांगाल?
मला आठवतं दहा वर्षापूर्वी मला जेव्हा वैयक्तिक हळद लावायची होती तेव्हा मी विट्यावरनं कुरिअरने दोन किलो हळदीचं सेलम जातीचं बियाणं मागवलं होतं आणि माझ्याकडे तुम्ही प्रयोग करून बघितला माझ्या शेतावर की एक किलो हळद जर मी लावली बियाणं तर मला तीन किलो पावडर मिळते. आणि माझे अनेक सहकारी मित्र, राजकीय मित्र ह्या सगळ्यांशी आम्ही जेव्हा बोलत होतो तेव्हा असं मी म्हटलं की अरे आपण हे हळदीचं बियाणं जर उपलब्ध करू शकलो शेतकऱ्यांना आणि गेल्या दोन वर्षामध्ये सत्तर ऐंशी हजार किलो हळदीचं बियाणं विविध लोकांच्या समूह प्रयत्नातनं एकत्र आलं. आणि काही गावात मी तुम्हाला शंभर टक्के सांगू शकतो, भरणी नावाचं गाव आहे, त्या गावात जवळजवळ दोनशे तीनशे किलो हळद पावडर त्यांनी तयार केली. त्याच्यामुळे प्रत्येक कुटुंबाची हळदीची गरज जी आहे, एका कुटुंबाला पाच माणसांचं कुटुंब जर असेल तर तीन ते चार किलो हळद पावडर लागते. म्हणजे एका गावाचीच गरज चार ते पाच लाखाची झाली हळदीची. त्याच्या पहिल्यांदा गावं स्वयंपूर्ण करणं, गावांच्या बाबतीत जेवढी हळद मला लागणार आहे तेवढी मी तयार करणं, आणि हळूहळू आमच्या डोक्यात असं आहे मालवणी ब्रँड जर आम्ही हळदीचा करू शकलो, त्याला कदाचित वेळ लागेल, पण एक पुढच्या पाच दहा वर्षात ते आपल्याला करावं लागेल.
एकीकडे समुद्रकिनारा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे आहे. मच्छीमारांच्या बाबतीमध्ये सहकारी तत्वावर काही गोष्टी करणं शक्य आहे असं वाटतं का तुम्हाला?
नाही, शक्य आहे, त्या सुरूही झालेत, फक्त त्याच्यामध्ये प्रायव्हेट प्लेअर जास्त आहेत. म्हणजे मत्स्य प्रक्रिया हा विषय तसा आपल्याकडे दुर्लक्षित आहे. तसे मासे मला मुबलक प्रमाणामध्ये मिळत आहेत, तेव्हा त्यांना जर मी प्रक्रिया करू शकलो, त्याची मी पेस्ट बनवू शकलो, तर आज युरोपियन कंट्रीमध्ये ह्या माशाच्या पेस्टला खूप डिमांड आहे. म्हणजे जसं आलं आणि जिंजर पेस्ट आज लोक इझिली वापरतात, तसं जर्मनीतले लोक माशाची पेस्ट खूप रुटीनली वापरत आहेत. त्याच्या या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजेत. नाही, मच्छीमारीमध्ये सहकार आहे, पण प्रक्रियेमध्ये अजून मच्छीमारीचा सहकार रुजला नाहीये, तो रुजवावा लागेल.
आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे फलोत्पादनाच्या बाबतीमध्ये आंबा असेल, काजूसारखं पीक आहे, या बाबतीमध्ये
नाही, मला असं वाटतं दोन आपण जर दोन पिकं घेतली, आंबा आणि काजू, तर मला असं वाटतं काजू हे गरिबाचं पीक आहे. आंब्याला तसं नाही म्हटलं तरी मेहनत लागते, लेबर इंटेन्सिव्ह क्रॉप आहे, खूप बुद्धिमत्ता लागते. त्याच्या काजूच्या बाबतीमध्ये आमच्या लक्षात आलं की जो मुद्दा खरेदीचा आणि विक्रीचा होता, म्हणून गेली दोन तीन वर्ष प्रयत्न करून आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बांद्यामध्ये एक काजू प्रोड्युसर कंपनी एस्टॅब्लिश करण्यासाठी तिथल्या शेतकऱ्यांना मदत केली. माझे मित्र विलास सावंत ते सगळं करतात आणि गेल्या वर्षी त्यांनी नव्वद लाखाचा काजू शेतकऱ्याकडनं खरेदी केला आणि त्याची पुढची विक्रीची व्यवस्था केली. त्याच्या भविष्यामध्ये अशा प्रकारच्या प्रोड्युसर कंपन्या गावागावामध्ये जर आम्ही करू शकलो, बांबूची प्रोड्युसर कंपनी आता माणगावमध्ये काम करते, तसं काजूच्या प्रश्नाला उत्तर मिळू शकेल. आणि सिंगल विंडो सिस्टीम जर आम्ही करू शकलो, मी काजू विकणार तिथेच, मला जर खत मिळालं, मला सल्ला मिळाला, मला बाजारभावाची माहिती मिळाली, मला माती परीक्षण करून मिळालं, तर नाशिकमध्ये जे सह्याद्री ॲग्रो प्रोड्युसिंग कंपनीने केलं, सेम प्रयोग कोकणामध्ये विविध प्रकारच्या पिकामध्ये होऊ शकतो. त्याची सुरुवात झाली, वेळ लागेल, गती आता घेणं एवढाच फक्त मुद्दा आहे.
पण शेतकरी एकत्रितरित्या हा प्रयोग करतायत.
करतायत.
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की आपण बघतो की सहकार म्हटलं की लोकांना राजकारण दिसतं, यामध्ये आलेल्या वाईट प्रवृत्ती दिसतात.
परंतु निस्वार्थी कार्यकर्ता सहकाराचं ओझं आपल्या अंगावर घेऊन जर वावरत असेल तर त्या दृष्टीनं तुम्ही काय सांगाल?
नाही, मला असं वाटतं की सहकारामध्ये राजकारण येता कामा नये, पण राजकारणामध्ये सहकार शंभर टक्के आला पाहिजे. त्याच्यामुळे आपापसात ते छोटे मोठे पक्षीय मतभेदाच्या पलीकडे ज्या सामान्य दरिद्री माणसासाठी सहकाराची बीजं रोवली गेली, आमच्या सहकाराच्या इमारती खूप मोठ्या झाल्या, पण त्या गरिबाची झोपडी अजून जर तशीच जर असेल तर मला असं वाटतं एकूण विचार प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह उभं होतं. त्याच्या त्या सामान्य माणसाची झोपडी अधिक मजबूत कशी होईल, त्याच्या घरात दिवा कसा पेटेल, त्याचं घर अन्नधान्याने कसं भरेल, ह्याचा विचार आपल्याला केला पाहिजे. कारण त्या सामान्य माणसाला स्वतःचा आवाज नाहीये आणि स्वतःचा आवाज ज्याला नाही त्याचा आवाज सहकाराच्या लोकांना ऐकू आला पाहिजे असं मला वाटतं. आणि तो ऐकू यायला सुरुवात झाली आहे. आणि सगळ्यात शेवटी सामान्य माणसाला जेव्हा असं वाटेल की ही सहकारी संस्था आहे ना, ही माझं दूध घेते, हिनं मला बोनस दिला, हिच्यामुळे माझं दारिद्र्य गेलं, तो विश्वास देण्यासाठी निस्वार्थ कार्यकर्ते, मी नेहमी म्हणतो की तो धर्मराजा हा सहकारामध्ये आला पाहिजे. म्हणजे सहकारामध्ये दुःशासन आहे, दुर्योधन आहेत, पण एकूण आपल्या धार्मिक परंपरेमध्ये धर्माचं महत्त्व हे ह्या सगळ्याच्या पलीकडे आहे. त्याच्यात तो सहकारातला धर्म जिवंत ठेवणं हे खूप मोठं आव्हान आहे. खरी कसोटी ती आहे असं मला वाटतं.
म्हणजे सहकाराचा धर्म हा प्रगतीचा असायला पाहिजे, सर्वसामान्याच्या विकासाचा असायला पाहिजे, तरच सहकार आणि त्यामध्ये समाविष्ट असलेली सर्व लोक या दृष्टीनं प्रगती करू शकतील. तर डॉक्टर, आज तुम्ही इथं आलात आणि विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सहकाराची जी वाटचाल आहे, त्याची जी बीजं आहेत ती कशा पद्धतीनं आता फोफावत आहेत, चांगल्या वृक्षामध्ये याचं रूपांतर होतं आहे, याबद्दल माहिती दिलीत. आभारी आहे. नमस्कार.
नमस्कार.
सहकाराच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्याची प्रगती याविषयी डॉक्टर प्रसाद देवधर, भगीरथ ग्रामविकास प्रतिष्ठान यांची श्रीपाद काळेकर यांनी घेतलेली मुलाखत ऐकली.